विधानसभायुतीसोबत तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागले, तर दुसरीकडे मागील दोन वर्षापासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना या निवडणुका कधी होणार असा प्रश्न पडलाय. याच निवडणुकीबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठं भाष्य केलंय. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा नुकताच अजितदादा यांच्या अध्यक्षतेखाली कसबा विधानसभा मतदारसंघात पार पडला. या मेळाव्यात अजितदादा यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. अजितदादा म्हणाले की उद्या नगर दौरा असून चार ठिकाणी कार्यक्रम आहे. अनेक जण पक्षात आले आहेत, त्यांचे पक्षात स्वागत करतो. आगामी विधानसभा निवडणूक अंदाजे ऑक्टोबर शेवटापर्यंत किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होईल. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक आपण एकत्र लढत असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण स्वबळावर लढायचे, अशी घोषणाच अजितदादा यांनी कार्यकर्त्यांसमोर केली. त्यामुळे अजितदादा यांच्या वक्तव्याने महायुती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढणार नसल्याचं स्पष्ट झालंय. Power Marathi news network, Shivraj Mohite, Pune. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.